नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे मनपूर्वक स्वागत. आज समर्थ रामदास स्वामी यांचा एक अभंग सादर करते आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीराम. कैवारी हनुमान आमुचा कैवारी हनुमान, कैवारी हनुमान आमुचा कैवारी हनुमान. पाठी असता तो जगजेठी, पाठी असता तो जगजेठी, वरकड काय गुमान. पाठी असता तो जगजेठी, वरकड काय गुमान. कैवारी हनुमान आमुचा कैवारी हनुमान, कैवारी हनुमान आमुचा कैवारी हनुमान. नित्य निरंतर भजकारक्षी, नित्य निरंतर भजकारक्षी, धरुनिया अभिमान. नित्य निरंतर भजकारक्षी, धरुनिया अभिमान. कैवारी हनुमान आमुचा कैवारी हनुमान, कैवारी हनुमान आमुचा कैवारी हनुमान. दासा रक्षिल हाची भरवसा, दासा रक्षिल हाची भरवसा, वदतो त्याची आण. दासा रक्षिल हाची भरवसा, वदतो त्याची आण. कैवारी हनुमान आमुचा कैवारी हनुमान, कैवारी हनुमान आमुचा कैवारी हनुमान. कैवारी हनुमान, कैवारी हनुमान, कैवारी हनुमान, कैवारी हनुमान, कैवारी हनुमान आमुचा कैवारी हनुमान, कैवारी हनुमान आमुचा कैवारी हनुमान, कैवारी हनुमान आमुचा कैवारी हनुमान. जय श्रीराम. पवनपुत्र हनुमान की जय.